पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं झालेल्या I B S A नेत्यांच्या बैठकीत सहभागी झाले होते. I B S A म्हणजेच भारत, ब्राझील आणि दक्षिण आफ्रिका हा केवळ तीन देशांचा समूह नाही, तर तीन खंड, तीन प्रमुख लोकशाही राष्ट्र आणि तीन प्रमुख अर्थव्यवस्थांना जोडणारं महत्त्वाचं व्यासपीठ आहे, असं पंतप्रधान म्हणाले. जागतिक प्रशासन संस्थांमध्ये विशेषतः संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत सुधारणा घडवून आणणं हा आता एक पर्याय राहिला नसून ती एक अनिवार्यता बनली आहे, असं त्यांनी सांगितलं. दहशतवादाविरुद्ध लढताना दुहेरी निकषांना जागा नसावी याचा त्यांनी पुनरुच्चार केला. मानव केंद्रित विकास सुनिश्चित करण्यातील तंत्रज्ञानाची महत्त्वाची भूमिका त्यांनी अधोरेखित केली. या तीन देशांमध्ये आरोग्य मंच, सायबर सुरक्षा चौकट यासारख्या पायाभूत सुविधा सुलभ करण्यासाठी I B S A digital नवोन्मेष आघाडी स्थापन करण्याचा प्रस्ताव त्यांनी मांडला. पुढच्या वर्षी भारतात होणाऱ्या ए I impact समिटमध्ये सहभागी होण्याचं आमंत्रण त्यांनी ब्राझील आणि दक्षिण आफ्रिकेच्या नेत्यांना दिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज जोहान्सबर्गमध्ये जी ट्वेंटी शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर दक्षिण आफ्रिकेचे अध्यक्ष सिरिल रामाफोसा यांची भेट घेतली. नवी दिल्लीत जी ट्वेंटी शिखर परिषदेदरम्यान घेतलेल्या निर्णयांचा पाठपुरावा केल्याबद्दल त्यांनी दक्षिण आफ्रिकेच्या प्रयत्नांचं कौतुक केलं. उभय नेत्यांनी ए I, digital सार्वजनिक पायाभूत सुविधा आणि महत्त्वपूर्ण खनिजं या क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्याच्या संभाव्य मार्गांवर चर्चा केली. दक्षिण आफ्रिकेत भारतीय कंपन्यांच्या वाढत्या उपस्थितीचं नेत्यांनी स्वागत केलं. विशेषतः पायाभूत सुविधा, तंत्रज्ञान, नवनिर्मिती, खाणकाम आणि स्टार्टअप क्षेत्रात परस्पर गुंतवणुकीला चालना देण्याचं त्यांनी मान्य केलं. दक्षिण आफ्रिकेतून भारतात चित्ते आणण्यासाठी केलेल्या सहकार्याबद्दल पंतप्रधानांनी अध्यक्ष रामाफोसा यांचे आभार मानले आणि त्यांना भारताच्या नेतृत्वाखालील इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्समध्ये सहभागी होण्याचं आमंत्रण दिलं. ग्लोबल साऊथचा आवाज बुलंद करण्यासाठी संयुक्तपणे काम करण्यावर दोन्ही नेत्यांचं एकमत झालं. पंतप्रधान मोदी यांनी अनेक राष्ट्रप्रमुखांबरोबर द्विपक्षीय बैठका घेतल्या. यात जपानच्या पंतप्रधान साने ताकाईची, इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी, ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष लुला दी सिल्वा, कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी, नेदरलँडचे पंतप्रधान डिक स्कूफ यांचा समावेश होता. दक्षिण आफ्रिकेचा दौरा आटोपून पंतप्रधान मोदी मायदेशी परत निघाले आहेत. ब्राझीलमध्ये बेलेम इथं सुरू असलेल्या संयुक्त